मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इंद्र राणीला मेसेज करत असतो आणि राणी बाहेर तो मोबाईल घेऊन त्याच्यासोबत मेसेजवर बोलत असते. रा इंद्र म्हणतो की काय करतेस राणी, झोपली नाही का अजून? रिन राणी म्हणते की नाही ना, तुमच्याच मेसेजची वाट बघत होते. तर इंद्र म्हणतो काय झोप येत नाही काय बोलल्याशिवाय? तर राणी म्हणते की नाही ना, झोपच येत नव्हती मला, असं ती म्हणते. तेवढ्याच राणीची आई येते आणि म्हणते राणी काय चाललंय तुझं हे, आणि काय गं नुसती फोनमध्ये बोटं घालत राहते, काही काम धंदा बघ ना, काय फोनमध्ये बोटं घालती, काय सारखं सारखं त्या मोबाईलमध्ये. आणि राणीला ओरडते, राणीला आता खूप बोलते. तर राणी म्हणते की अगं आई असं का करते, माझं काम चालू आहे थोडं. तर ती म्हणते की काय नाही, चल हो आतमध्ये होती का नाही. आणि राणीला राग राग आतमध्ये पाठवते. राणी आतमध्ये आल्यावरती तिला म्हणते की झोप गपचूप चल, आणि काय तो फोन बिन दे बाजूला ठेवून, असं म्हणते. आणि आता राणी आतमध्ये आल्यावरती तो फोन घेते आणि परत बघत बसते. तर आता लगेच ती म्हणते की घेऊ गं माझ्याकडे तो फोन. तर ती म्हणते की नाही ठेवते मी आता झोपते. आणि राणी झोपते आणि राणीची आई तिथे ब- किचनमध्ये काहीतरी आवरत असते. राणी तोंडावर घेऊन झोपते. आणि आता इंद्र इकडं मॅसेज करत असतो, म्हणतो की राणी झोपली की काय काय माहिती, मॅसेज पण करत नाही, रिप्लाय पण देत नाही, काय चाललंय या राणीचं ना राणीलाच माहिती आहे, असं तो म्हणतो. आणि आता तो राणीला म्हणतो की हा मॅसेज करतो परत. तर राणी म्हणते की हो इंद्र सर बोला ना, झोपली आहे मी. तर आता इंद्र म्हणतो की झोप येते का राणी, अगं तुला काहीतरी ने सांगायचं होतं. राणी म्हणते की बोला ना इंद्र सर, काय झालंय. तर आता इकडे राणीची आई येते आणि राणीची आई आता तिथे आल्यावरती राणीची आई म्हणते की राणी फोनवर बोलत नाही ना, राणीचं काय चाललंय बघते मी गपचूप गपचूप पाय वाजत वाज वाजून देत नाही, ती राणीजवळ येऊन उभा राहते आणि तोंडावरचं काढून बघते तर राणी सामसूम झोपलेली असते. तर आता ती म्हणते झोपली आहे बरं झालं, आणि ती पण जाऊन झोपते. तेवढा तिकडं इंद्र राणीला कॉल करतो आणि म्हणतो की काय गं राणी काय चाललंय, अगं बोलत जा ना, मध्ये स्टॉप का होतीये. तर ती म्हणते की काही नाही अहो, आई आहे इथे. आणि हे बघा ना इंग्रजी सर, तुम्हाला एक सांगू का मी, मी तुमच्यासोबत येणार आहे, उद्या काय करायचं आहे मग. तो म्हणतो की हे बघा आपल्याला का त्या काकरला काहीतरी बघावं लागणार आहे, कारण की त्या काकरचं चांगलंच आता सापडावं लागणार आहे आपल्याला, काय आहे त्याचं प्लॅनिंग, आणि उद्या मी बघायला जातो काय होतं ते तुला सांगतोय. तर आता राणी म्हणते की नाही इंद्रजी सर मला पण यायचं आहे, असं काय करते. तर आता लगेच इंद्र म्हणतो कुठे गप्प बस, असं नको करू, कारण की मी जातो आणि बघून घेतो नेमकं काय आहे त्या काकरचं. तर आता लगेच ती म्हणते की हो नाही इंद्र सर मी पण येणार, असं बोलतात. आणि आता राणी झोपते. इंद्र म्हणतो की बरं सकाळी भेटूयात, आणि फोन बंद करतो आणि तो पण झोपतो. तर आता राणी पण इकडे झोपलेली असते. तर इंद्र सकाळी सकाळी जॉगिंगला म्हणून तो रोडनी पळत असतो आणि तो जॉगिंगला पळत असताना राणीकडे फुलं तोडत असते. तिथं इंद्र येतो आणि म्हणतो की राणी इथे, आणि इंद्र राणीकडे बघत राहतो. तर आता राणी इंद्राला बघते आणि म्हणते की इंद्रजी सर तुम्ही इथे एवढ्या सकाळी सकाळी काय करत होता? तर तो म्हणतो की काही नाही अगं, जॉगिंगला आलो होतो मी, तर तू काय करते? तर ती म्हणते काही नाही, फुलं तोडत होते. तेवढ्यात ती शाळेतल्या काही मुली चाललेल्या असतात आणि त्या मुली चाललेल्या असतात तर त्या मुलीकडून एका मुलीचा पाय घसरतो आणि ती मुलगी खाली पडते. तर आता खाली पडल्यावरती राणीला खूप वाईट वाटतं तिला असं पडताना बघून, आणि राणी लगेच पळत येते आणि राणी लगेच म्हणते काय झालंय तुला? तर आता ती मुलगी म्हणते बघ ना राणी ताई मी पडले. तर बाकीच्या दोन मुली असतात त्या त्या मुलीवर हसतात. तर आता राणी म्हणते की अगं शांत हो, रडू नकोस, कशाला रडतेस, मी आहे ना, तू काळजी करू नको, चल मी तुला उठवते. तर ती म्हणते की अगं राणीताई तुला माहीत नाही, आज आमच्या स्कूलमध्ये ती डान्स डान्सचा क्लास होता, डान्सची प्रॅक्टिस होती, आता मी कशी करणार ती प्रॅक्टिस. राणी म्हणते की काळजी करू नको, तुझी राणीताई आहे ना, तुझी राणीताई तुला बरोबर शिकवणार. आणि राणी म्हणते तुला शिकवते थांब. आणि त्या मुलींना म्हणते चला गं आपण हिला प्रॅक्टिस करून दाखवूयात. आणि त्या सगळ्या नाचायला लागतात. मग ती मुलगी पण हळूहळू उभा राहते आणि ती पण नाचायला लागते. तेवढ्या तिथे पाऊस पडायला लागतो आणि आता पाऊस पडायला लागल्यावरती राणी आणि त्या मुली डान्स करत असतात. इंद्र त्यांच्याकडेच बघत राहतो. तर आता राणी म्हणते की झाले का नाही तुझा पाय बरा? तर त्या म्हणतात की हो, जाऊ का गं राणीताई आम्ही? तर राणी म्हणते की ठीक आहे. आणि त्या मुली तिथून जातात. तर राणी आता इंद्राकडे येते आणि म्हणते की काय हो इंद्रजी सर, काय बघत होता तुम्ही तिकडे? तर इंद्र म्हणतो की काही नाही अगं, असंच बघत होतो मी. तर आता लगेच ती म्हणते की हो, पण तुम्ही सांगा कशासाठी आलाय तिथे? तर आता तो म्हणतो की तुला सांगू का, आपल्याला जायचं आहे ना, मला जायचं आहे, त्यामुळे ते सांगायला तुला आलो होतो असं म्हणतो. बघूया आता पुढील भागात काय घडतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.